आज मी तुमच्यासाठी कोकोनट बिस्किट म्हणजेच कोकोनट कुकीज हे कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्ही ओव्हन किंवा एअर फ्रायरशिवाय तुम्ही बनवू शकता. तर ही कढईत कशी बनवायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी टिप्स अँड ट्रिक्ससहित बनवा, तुमची ही परफेक्ट अशीच बनेल. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. तर मी 1.5 वाटी, 1 वाटीचं माप ठरवा आणि त्याच मापाने तुम्ही सर्व साहित्य घ्या. 1.5 वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी मी अमूल बटर घेतलं आहे, रूम टेम्परेचरमध्ये हवं, आणि दूध पण रूम टेम्परेचरमध्ये मी थोडंसं घेतलं आहे आणि पिठी साखर घेतलेली आहे. साखर मिक्सरला लावून तुम्ही दळून घ्या. आणि डेसिकेटेड कोकोनट बाजारात भेटतं, म्हणजे सुकं खोबऱ्याचा किस हा मी अर्धा बाऊल घेतला आहे आणि साखरही मी अर्धा बाऊल घेतलं आहे. हे सर्व साहित्य त्याला लागणार आहे. मेजरमेंट व्यवस्थित घ्या आणि त्याप्रमाणे बनवा, म्हणजे तुमचे कुकीज फसणार नाही. तर आता आपण एका बाऊलमध्ये अमूल बटर घालून घेणार आहोत. तर अमूल बटर आपल्याला अर्धा बाऊल घ्यायचं आहे, ते आपण फेटून घेणार आहोत. रूम टेम्परेचरमध्ये अमूल बटर घेतलेलं आहे मी आणि ते ह्या रवीच्या साहाय्याने मी ते घुसळून घेणार आहे. बघा, याप्रमाणे क्रीमी टेक्स्चरमध्ये आपल्याला 1 मिनटं तरी फेटून घेणार आहे. व्यवस्थित फेटून घ्या. याप्रमाणे आपल्याला अमूल बटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी पिठी साखर घालून घेणार आहे आणि पिठी साखर घातल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे 1 मिनटं फेटून झालेलं आहे. क्रीमी टेक्स्चरमध्ये आपल्याला अमूल बटर झालेलं दिसत आहे. आता पिठी साखरमध्ये मी परत फेटून घेणार आहे. तर अर्धा बाऊल पिठी साखर मी त्यात चाळणीने चाळून घेत आहे, म्हणजे जर साखरेचा कण असेल तर तो वेगळा होईल आणि पिठी साखर आपल्याला भेटेल. त्यामुळे मी अर्धी बाऊल पिठी साखर चाळणीत गाळून घेत आहे. याप्रमाणे चाळून घ्या आणि उरलेली खडी साखर असेल ती आपण साईडला करून ठेवूया. बघा, याप्रमाणे चाळून घेतलेलं आहे आणि आता अमूल बटर आणि पिठी साखर आपण चांगलं फेटून घेऊया. ते पण जवळजवळ 1 मिनटं मी व्यवस्थित फेटून घेणार आहे. एकत्र एकजीव झालं पाहिजे आणि असा लाईट कलर त्याचा तयार होतो. अमूल बटर पिवळं असतं, तो असा व्हाईट क्रीमिश कलरमध्ये तयार झालेला दिसतो आणि एवढा फ्लफी असा झालेला पाहिजे. व्यवस्थित 1-1.5 मिनटं फेटून घेतल्यानंतर बघा, ह्याप्रमाणे आपला तूप आणि पिठी साखरेचा बॅटर तयार होईल.
त्यामध्ये आता मी डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे अर्धा बाऊल आणि तेही त्यात मिक्स करून घेत आहे. या अमूल बटरऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, पण मी अमूल बटर घातलं आहे कारण त्याच्याने टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही अमूल बटरही घालू शकता. मेजरमेंट लक्षात घ्या. अर्ध वाटी मी अमूल बटर घेतले, अर्धी वाटी मी साखर घेतली, अर्धी वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि ते मिक्स करून घेतले. आता मी मैदा घालून घेते आहे. 1.5 वाटी मैदा घेतला आहे, तो मी त्यात चाळून घेत आहे गाळणीने आणि व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर आपल्याला परत तो मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, याप्रमाणे आपण मैदाही त्यात मिक्स करून घेत आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता मिक्स करून झाल्यानंतर ह्या बॅटरमध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग सोडा घालायचा नाही आहे, बेकिंग पावडर घालायची आपल्याला. बघा, याप्रमाणे आपण बेकिंग पावडर घालणार आहोत. तीसुद्धा मी अर्धा टीस्पून घालणार आहे, जास्त घालू नका, अर्धा टीस्पून घाला. या मेजरमेंटला अर्धा टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर लागणार आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचं आहे. घट्टसर पण मऊसर असा गोळा तयार करायचा आहे. दूध आपल्याला अर्धच लागलं आहे, म्हणजे जवळजवळ 4 टेबलस्पून आपल्याला दूध लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त दूध लागू शकतं, पण अंदाजे 4 टेबलस्पून दूध लागलेलं आहे. आता छोटा गोळा करून मी तुम्हाला दाखवते. मोठ्या लिंबा एवढा गोळा घेतला आहे बघा याप्रमाणे, आणि थोडा चपटा करून आता मी ड्राय कोकोनटमध्ये त्याला एका बाजूनी बुडवून घेणार आहे. बघा, याप्रमाणे आपण एका बाजूला खोबऱ्याची पावडर लावून घेत आहोत. थोडासा पसरट करून घेतला आहे. अशाच प्रमाणे आपण जर तुम्हाला एक साईज करायची असेल तर चमच्याचं माप घ्या आणि त्याप्रमाणे गोळा तयार करा आणि असा चपटा करून गोल करून व्यवस्थित त्याला घ्या आणि सुकं खोबरं लावून घ्या. सुकं खोबऱ्याचं किस मी लावून घेतलं आहे. बघा, याप्रमाणे आपण सगळे गोळे तयार करणार आहोत. आता इको बेकचा पेपर मी राऊंड कापून घेतला आहे आणि त्या प्लेटवर ठेवणार आहे. किंवा तुमच्याकडे केक टीन असेल तर तुम्ही तो केक टीनही वापरू शकता, पण जाड बुडाचं असं भांडं पाहिजे, म्हणजे आपले बिस्किट खालून करपणार नाही याची काळजी घ्या. आणि बिस्किट थोड्या थोड्या अंतरावर ठेवा, म्हणजे चिकटले जाणार नाही. आणि सुकं खोबरं लावलं आहे ती बाजू वर ठेवा. याप्रमाणे आपण सगळे बिस्किट तयार केलेले त्याच्यावर ठेवून घेणार आहोत.
याप्रमाणे तुम्ही सर्व बिस्किट तयार करून ठेवू शकता. आणि आता आपल्याला फ्रीजरमध्ये नाही फ्रीजमध्ये आपल्याला हे बिस्किट 15 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे मी, फ्रीजरमध्ये नाही. 15 मिनटं आपण ठेवून देत आहोत. आता 15 मिनटानंतर मी बाहेर काढलेत आणि आता कढई प्री हीटला मी 5 मिनटं आधी ठेवली होती. जर तुमचा केक टीन छोटा साईजचा असेल तर तुम्ही रिंग ठेवा आणि मग त्यावर ठेवा, पण माझी प्लेट असल्यामुळे ती प्लेट कढईच्या वर आहे, त्यामुळे रिंग ठेवत नाही आहे मी. जर तुमचं भांडं आत जाणार असेल तर रिंग ठेवा आणि मग त्यावर भांडं ठेवा. याप्रमाणे आपण झाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित झाकून घ्या. आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे. स्लो करून आपण 15 ते 20 मिनटं त्याला
झाकून ठेवणार आहोत. आणि जर तुम्हाला ओव्हनवर किंवा एअर फ्रायरवरती त्याला कुकीजला फ्राय करायचे असतील, म्हणजे शेकून घ्यायचे असतील, तर तुम्हाला 180 डिग्री सेल्सिअसवर 10 ते 12 मिनटं ठेवावे लागतील. मधी मधी 5-6 मिनटांनी चेक करा. ब्राऊन रंगावरती आपल्याला हे कुकीज करायचे आहेत. ह्याप्रमाणे आपले कुकीज तयार होतील. आता शेगडीवरचे कुकीज आपले तयार झालेले आहेत. 17 मिनटं लागली आहेत. ह्याप्रमाणे आपण कुकीज तयार करून घेतलेले आहेत. मधी मधी मी चेक केले होते. बघा, याप्रमाणे आपले कुकीज तयार झालेले आहेत. तुमचेही कुकीज असेच याप्रमाणे तयार होतील. चविष्ट तर लागतीलच. आणि तुम्ही हे टिप्स आणि ट्रिक्स सहित केले तर तुमचेही कुकीज याप्रमाणे खुसखुशीत होतील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.